पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सन 2025 या सरत्या वर्षात समाजाला घातक असलेल्या 83 आरोपींना तडीपार केलं.
पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सन 2025मध्ये आरोपींवर याप्रमाणे प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. समाजघातक असलेल्या एकूण 83 आरोपींना महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 55, 56 आणि 57 अन्वये तडीपार केलेला आहे. शरीराविषयी गुन्हे करणाऱ्या एकूण 3631 आरोपींकडून सार्वजनिक शांतता राखण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 126 प्रमाणे कारवाई करून त्यांच्याकडून 1 वर्ष मुदतीचं अंतिम बंधपत्र लिहून घेण्यात आलं आहे. गर्दीच्या ठिकाणी संशयितरित्या फिरत असताना चांगल्या वर्तणुकीसाठी एकूण 257 आरोपींकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 128 प्रमाणे कारवाई करून त्यांच्याकडून 1 वर्ष मुदतीचं अंतिम बंधपत्र लिहून घेण्यात आलं आहे. मालाविषयी गुन्हे करणाऱ्या एकूण 413 आरोपींकडून चांगल्या वर्तणुकीसाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 129 प्रमाणे कारवाई करून त्यांच्याकडून 1 वर्ष मुदतीचं अंतिम बंधपत्र लिहून घेण्यात आलं आहे. हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या एकूण 241 सराईत आरोपींकडून चांगल्या वर्तणुकीसाठी महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 93 प्रमाणे कारवाई करून त्यांच्याकडून 1 वर्ष मुदतीचं अंतिम बंधपत्र लिहून घेण्यात आलं आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 93मधील एकूण 5 आरोपितांनी बंधपत्राचं उल्लंघन केल्यानं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 141 प्रमाणे त्यांची सोलापूर जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली आहे. तसंच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 129मधील एका आरोपीनं बंधपत्राचं उल्लंघन केल्यानं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 141 प्रमाणे त्याची सोलापूर जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली आहे. अशा एकूण 6 आरोपींची सोलापूर जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी केल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक NS Kanade यांनी दिली.